मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जो या ठिकाणी गेल्या वेळी दऱ्याला आले असताना जो आदेश कोयना जल पर्यटनाचा दिलेला होता त्या अनुषंगानं कोयना जलपर्यटनाचा आराखडा आपण या ठिकाणी राज्य सरकारला सादर केलेला आहे कोयना जल पर्यटनाचा आराखडा पर आरा हा नदीच्या नदीपात्रातला आणि पलीकडच्या बाजूला जलाशय जलाशयामधला दोन्ही बाजूचा आराखडा या ठिकाणी शासनाला सादर झालेला आहे त्याच्यासाठीची सगळी वित्तीय तरतूद या ठिकाणी केलेली आहे काल परवा दिवशी जिल्हाधिकारी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा पोलीस अधीक्षक महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे वरिष्ठ अधिकारी कोयना जल जलसंपदा मंडळाचे वरिष्ठ अधिकारी यांनी आम्ही कोयना नदीपात्रात जो एक्केचाळीस किलोमीटरचं अंतर आहे जलपर्यटनाचं कोयना नगर पहिला स्पॉट आणि पापर्डे हा एन स्पॉट तर ह्या एक्केचाळीस किलोमीटरची पाहणी आम्ही केली स्पॉट कोयनानगर आहे शेवटचा स्पॉट पापर्डे आहे आणि या एक्केचाळीस किलोमीटर मध्ये तीन टप्प्यावरती वेगवेगळ्या जेटी म्हणजे ती जल पर्यटन करताना वॉटर स्पोर्ट्स करताना ह्या सगळ्यांना आधी मधी थांबा असावा म्हणून मध्ये तीन थांबे अधिकची काल बैठकीमध्ये आम्ही प्रस्तावित केलेले आहेत या सगळ्याचं सादरीकरण आपल्याला दाखवलं जाईल एक एकूण सदुसष्ट कोटी रुपये झालेले आहेत दोन दिवसापूर्वी सह्याद्री अतिथी ग्रहावरती मान्य मुख्यमंत्री मोदयाने हो याची बैठक घेतली आणि तात्काळ याचे टेंडर काढण्याचे आदेश दिलेले आहेत महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळाचे जे सल्लागार आहेत कुलकर्णी सारंग कुलकर्णी म्हणून देखील काल माझ्याबरोबर होते टेंडर प्रक्रिया सुरू करायचे आदेश आपण दिलेले आहेत आणि कालच्या नियोजनाप्रमाणे ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये प्रत्यक्ष प्रक्रिया पूर्ण होऊन या कामाचं भूमिपूजन केलं जाईल जवळपास एक्केचाळीस किलोमीटर अंतरामधल्या अंदाजे पाऊन लाख ते एक लाख लोकांची कनेक्टिव्हिटी या वॉटर स्पोर्ट्सच्या माध्यमातून होणार आहे मी सांगण्यापेक्षा आपल्याला स्लाइड्स या ठिकाणी मी दाखवतो अशा पद्धतीचं कोयना जे पर्यटन होणार आहे सादरीकरण सुरू करा